मराठा आरक्षणाचा मुद्दा आणखीनच चिघळत चालला आहे. सरकारला चोवीस डिसेंबरचा अल्टिमेटम देऊनही सरकारने आता फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणावर निर्णय घेण्याचे जाहीर केले. मात्र मनोज जरांगे पाटील यांना हे मान्य नसल्याने त्यांनी वीस जानेवारीपासून लाखो मराठा बांधव मुंबईला ट्रॅक्टर घेऊन दाखल होतील आणि तेथील आझाद मैदानावर आमरण उपोषण करण्याची घोषणा जरांगे पाटील यांनी केली. त्यामुळे सरकारची चांगलीच तंतरली. म्हणून मुंबईत ट्रॅक्टर्स घेऊन येण्यावर बंदी घालण्यात आली. म्हणून लातूर जिल्ह्यातील कुणबी मराठा शेतकऱ्यांनी मुंबईला जाण्याचा एक नवा आणि आगळा वेगळा फंडा शोधला आहे. ते म्हणजे म्हशीवर बसून मुंबईच्या उपोषण आंदोलनाला जायचं. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील कोतल शिवणी येथील सुमारे पन्नास ते साठ शेतकरी आपापल्या म्हशीवर बसून लातूरला जमतील. शिवाय इतर तालुक्यातील शेतकरी देखील म्हशीवर बसून लातूरला येतील आणि तेथून वीस जानेवारीला म्हशीवरचा मुंबई प्रवास सुरू होईल, असं कुणबी मराठा शेतकऱ्यांनी ठाम निर्णय घेतला आहे. याच संदर्भातला कोतल शिवणी या गावातील शेतकऱ्याचा एक व्हिडिओ हाती लागला असून तो प्रचंड व्हायरल होतो. प्रत्यक्ष तो व्हिडिओच आपण पाहूयात.